पण तुमच्याही काळजाला दाद द्यावा लागेल. मला आत्ता व्यासपीठावर चढताना कळालं की आपल्या इथले भूमिपुत्र एका बांधवांचं अपघातामध्ये निधन झालं. मला आधी माहीत असतं तर तुमचे ते सुद्धा फुलं मी घेतले नसते, कारण मला जाणीव आहे आपलं लेकरू आपलं काळीज गेल्यावर काय होतं. ते बंद करा सांगा, ते वाजायचं बंद करा सांगा लवकर. बाप्पा कसल्या वाजिता रे?
आदल्या वाजवणारा नम्रतेची विनंती. सुलेमान शेख यापुढे एकही आदली वाजवू नका. सुलेमान शेख, सुलेमान शेख यांना नम्रतेची विनंती की यापुढे एकही आदलीचा आवाज काढू नका. दादांच्या विनंतीनुसार आदली आता वाजवू नका, ही दादांची विनंती. आदली वाजवू नका. दादांच्या विनंतीला मान द्यायची आपल्याला. आपण इथं दादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचे. दादा बोलतील तसं, इथून पुढे कसं तर फक्त दादा बोलतील तसं. एक मराठा लाख मराठा.
गावावर दुःखाचा डोंगर, आपण कुठं हार घेत मिरवता. किती मोठं काळीज तुमचंच म्हणावं लागणार. तरीही तुम्ही समाज आणि समाजात लोक मोठे व्हावेत म्हणून एवढा मोठा काळजावरती दगड ठेवलाय. हे मला अगोदर माहित असतं तर मी कार्यक्रम सुद्धा रद्द केला असता. कार्यक्रम होत राहतील, शेवटी आपला घरातला माणूस गेलाय, आपल्या गावचा एक मुलगा गेलाय, त्याची जाणीव आपल्याला ठेवावं लागणार आहे. नुसते भाषणं करायचे म्हणून करायचे नसते, माणुसकी सुद्धा जिवंत असली पाहिजे. एकमेकाविषयी माया प्रेम असलं पाहिजे. कोणाचं तरी घरातलं शेवटी लेकरू गेलंय आणि आपण आनंदोत्सव साजरा करतोय, हे आपल्याला शोभण्यासारखं नाही. सरकारला फक्त माझा एवढाच आनंदगावातून संदेश आहे, आपल्या गावातलं एक लेकरू गेलेला असतानाही समाज आरक्षणासाठी रस्त्यावर आहे. थोडीफार लाज असेल तर या गावाचा आदर्श घ्या. एवढा मोठा दुःखाचा डोंगर असतानाही, एवढं मोठं गावावरती दुःख झालेलं असतानाही गाव आज आरक्षणासाठी रस्त्यावर बसलाय. हेच जर तुमच्या घरातलं पोरगं असतं तर तुम्ही बाहेर सुद्धा सरकार म्हणून निघले नसते. आज समाजाचा किती मोठा आक्रोश या आरक्षणासाठी, हे लेकरं मोठं करण्यासाठी दुःख सुद्धा बाजूला ठेवलंय. मला एक जुनी आठवण झाली. जुन्या काळात म्हणलं जायचं, आता ते वाक्य सुद्धा मला इथं म्हणू वाटायला, कारण तुमच्या इतकंच मलाही दुःख आहे. पूर्वी एक म्हण असायची, मड झाकायचं पण पेरणी करायची. त्या भूमिकेवर आज समाज उतरलाय. या सरकारला लाज वाटली पाहिजे. आज समाज माझा एवढा गावावर दुःख असून सुद्धा आरक्षणासाठी बसलाय. मी तुमच्या गावातलं आत्ताचं गेलेलं बलिदान तुम्हाला शब्द देतो आनंदगावात वायाला नाही जाऊ देणार.
त्यांना जरी जाणीव नसली तरी मला माझ्या समाजाच्या लेकराची जाणीव आहे. शेवटी ते जातीचं कोणत्या धर्माचं कोणत्या असू दे, आपल्या गावचा मुलगा आहे, तो आपल्या गावचा एक भूमिपुत्र आहे. मी नाही करू शकत जास्त भाषण या गावात, कारण भाषण करायसाठी नाही आलो. त्या गावावरती दुःख झालेलं आहे, तुमच्या दुःखात मीही सहभागी आहे. तुम्ही तुमच्या पुढच्या कार्यक्रमात सगळेजण थांबा. विनाकारण गावावर दुःख झालेलं असताना मी तुम्हाला इथं कार्यक्रमात गुंतून ठेवणं हे मला शोभत नाही. जाताना फक्त एवढंच सांगतो, आरक्षण दिल्याशिवाय हटणार नाही. धन्यवाद.